घरात सुख आणि शांती नांदण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार काही सोपे उपाय करता येतील. घरात नेहमी स्वच्छता, मुख्य दरवाजाची सजावट, तुळशीची रोपं लावणे, घरात धूप अगरबत्ती लावणे आणि देवाची पूजा करणे हे काही महत्त्वाचे उपाय आहेत. यासोबतच मीठ आणि पितळी वस्तूंचा वापर करणं, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणं, यामुळे घरात सुख शांती नांदते. मित्रांनो, घरात सुख शांतीसाठी काही सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. घर स्वच्छ ठेवणे. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी घर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवणं खूप आवश्यक आहे. घरात मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवावा. त्यावर तोरण किंवा रांगोळी काढा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तुळस. तुळशीचे रोप घराच्या अंगणात लावा. तुळस घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते. पूजा आणि मंत्र. घरात नियमितपणे देवाची पूजा करावी आणि मंत्राचा जप करावा. धूप आणि अगरबत्ती. घरात धूप आणि अगरबत्तीचा सुगंध दररोज पसरावा. यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. मीठ. घरच्या कानाकोपऱ्यात थोडेसे मीठ ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात शांती टिकून राहते. गाईला भाकरी. गाईला भाकरी खाऊ घाला. यामुळे घरात सुख समृद्धी येते. पितळी वस्तू. घरात पितळी वस्तू जसे की श्रीयंत्र किंवा वास्तुयंत्र ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. घरात सकारात्मक ऊर्जा घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी घरात पिरॅमिड ठेवा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात शांतता नांदते. घराची रचना. घराची रचना वास्तूनुसार असावी. घराचा मुख्य दरवाजा योग्य दिशेला असावा आणि घरात वेगवेगळ्या खोल्यांची रचना योग्य पद्धतीने केलेली असावी. यामुळे घरात वास्तुदोष राहत नाही आणि घरात सुख शांती टिकून राहते. सांगितल्याप्रमाणे उपायांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि कुटुंबात सुख शांती नांदते, असं अनेक वास्तुतज्ञांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, म्हणून मी सांगितलेले जे उपाय तुम्ही जर केले तर तुमच्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदेल आणि घर नेहमी शांत राहील आणि तुमची घरामध्ये भांडणं अजिबात होणार नाहीत. मित्रांनो, हे उपाय नेहमी अनेक लोक करत असतात. तज्ज्ञांच्या मते हे उपाय केल्याने घरात नक्की सुखशांती, तसेच भांडण होणार नाही आणि सुखशांती कायम इथं राहील. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर आपलं घर व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला नेहमी प्रयत्न करायला हवेत. म्हणजे घराची स्व स्वच्छता असेल, त्याचबरोबर घराच्या कानाकोपऱ्यात मीठ ठेवणे असतील, त्याचबरोबर घराच्या अंगणात तुळस लावणे, तिची पूजा करणे, देवदेवतांची पूजा करणे, शांत मन शांत चित्त ठेवून बसणे, अशा उपाय केल्याने आपल्याला त्याचा खूप उपयोग होत असतो.
मित्रांनो, म्हणूनच हा मला व्हिडिओ बनवावा वाटला आणि व्हिडिओ खरंच चांगला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंट द्या आणि व्हिडिओ शेअर देखील करा. असे भरपूर व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती घेऊन येत असतो, काही इन्फॉर्मेशन तुम्हाला देत असतो आणि त्यामुळंच मला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एक सबस्क्राईब मिळाल्याने माझा चॅनल थोडासा ग्रोथ होऊ शकतो, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो.